हिंदू धर्मामध्ये कुलदैवताला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि म्हणूनच आज आपण जाणून घेणार आहोत की कुलदैवत म्हणजे काय किंवा कुलदैवत कसं ओळखावं या संबंधीची सविस्तर माहिती. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, शास्त्र असं म्हणतं की कुलदैवताचे स्थान निरंतर आपल्या जवळ असावे आणि ज्या प्रकारे आपण आपल्या घरातील वडीलधाऱ्या मंडळींची सेवा करतो त्याच प्रकारे आपल्या हातून कुलदैवताची सेवा आणि मान सन्मान केला जावा. याच संकल्पनेतून कुलदैवतांच्या टाकाची निर्मिती झाली असावी. दैवी कृपा नेहमी आपल्यावर असावी हा त्या मागचा संकेत आणि त्यामुळेच घराघरात कुलदैवतांचे tak करून पिढ्यानपिढ्या पूजले जातात. देवघरातल्या या टाकांची संख्या 5, 7, 9, 11 अशा वेगवेगळ्या आकड्यात आढळते. ती त्या कुलाची आणि दैवताची असतात. कुलदैवत टाकाच्या स्वरूपातच पूजावीत असं परंपरेनं सांगितलं जातं आणि हे सर्व धातूपासून बनलेले असतात. चांदीच्या पत्र्यावर कुलदैवताची प्रतिमा तयार केलेली असते. पंचकोनी अशा या टाकाच्या मागील बाजूला राळ किंवा लाख लावून तांब्याची पाठही बसवलेली असते. टाकांची संख्या ही नेहमी विषम असावी असं मानलं जातं. जशी ही संख्या वेगवेगळी असते अगदी तसंच विविध देवघरात विविध kuldevata आढळतात. असं म्हणतात की जीवन हे पंचतत्वापासून निर्माण झालेलं आहे आणि जेव्हा आपण हा इहलोक सोडून जाणार आहोत तेव्हा या पंचतत्वातच विलीन होणार आहोत आणि म्हणूनच या 5 तत्वांना टाकांचे पंचकोन समर्पित असतात. मुख्यत्वे देवघरात कुलस्वामी, कुलस्वामिनी, क्षेत्रपाल, ग्रामदेवी आणि आद्य यक्षपुरुष इत्यादी दैवतांचा समावेश होतो. कुटुंबाचं कुळ नेमकं कुठलं आहे त्याप्रमाणे कुलदैवत ठरतं. महाराष्ट्राचा विचार केल्यास खंडोबा हा कुलस्वामी जवळपास प्रत्येक घरात आपल्याला दिसून येतो. महालक्ष्मी, रेणुका माता किंवा सप्तशृंगी किंवा आई भवानी अशा वेगवेगळ्या कुलस्वामिनी आपल्याला विभागून दिसून येतात. मरियाई, लक्ष्मी आई, काळी आई, जनाई, यमाई, बोलाई अशा अनेक नावांनीही देवता ओळखल्या जातात. अनेक कुळांमधून यांनाही पूजलं जातं. ज्योतिबा, रवळनाथ, वीर, बापदेव असे अनेक पुरुष देवही घरातल्या आपल्या टाकांमध्ये असतात. महाराष्ट्रात काही परिवार असे आहेत जे आपल्या पूर्वजांना tak म्हणून देवघरात ठेवतात. चेडा, वेताळ, मुंजा अशा लोकप्रचलित दैवतांना देखील काही कुळांमध्ये देवघरात स्थान मिळते. एकंदर तुमचं कुळ, निवासाचा परिसर आणि कुळाचं उगमस्थान या सर्व घटकांचा परिणाम घरातल्या टाकांच्या रचनेवर होतो. आपल्या कुळाचे, घरच्या देवघराची, कुळधर्माची आणि परंपरांची माहिती प्रत्येक परिवाराला असणे गरजेचे आहे. जर आपल्या देवघरातले tak हे खंडित किंवा भग्न किंवा देवघर अपूर्ण असतील तर ही दैवतं पूजेस निषिद्ध मानली जातात. परंपरेनुसार आपले घर परिपूर्ण असावे आणि tak योग्य संख्येत असावे आणि एकच देवतेच्या अनेक प्रतिमा नसाव्यात. आता आपण जाणून घेऊया टाकांच्या बाबतीत.
वनशंकरी किंवा बनेश्वरी, 8 हात असलेली, समोरून सिंहासनावर बसलेली ही देवी. काळूबाईबद्दल सांगायचं झालं तर फक्त मुखवटा आणि मोठा गजरा घातलेला. अन्नपूर्णा म्हणजे हातात पळी असलेली देवी. महिषासूर मर्दिनी म्हणजे 8 हात असणाऱ्या रूपातली. रेणुका माता म्हणजे मुखवटा किंवा तांदळा. एकवीरा आई म्हणजे मुखवटा, एक बाण आणि मोठे डोंगराचे निशाण. आंबेजोगाई म्हणजे मुखवटा आणि हनुवटीवर असलेला आडवा चेहरा. यल्लम्मा म्हणजे 10 हात आणि डोक्यामागे चक्र. लक्ष्मी म्हणजे मागे 2 हत्ती सोंडेने हार घालताना. ज्योतिबा म्हणजे समोरून हातात तलवार घेऊन डोक्यावर स्वार असलेला. नवनाथ म्हणजे 9 दैवता. मुंजोबा म्हणजे उभा रागीट पुरुष, एका हातात अग्नी. भैरोबा म्हणजे हातात तलवार आणि घोड्यावर स्वार. वाघजाई म्हणजे 8 भुजा असणारी वाघावर स्वार असलेली देवी. वीर म्हणजे धनुष्यबाण धारण केलेला देव. सप्तशृंगी म्हणजे 18 हात असणारी देवी. अजूनही अनेक देवता आमच्याकडून सुटल्या असण्याची शक्यता आहे. कमेंट करून आम्हाला सांगा की तुमच्या घरात कुठल्या प्रकारचे टाक आहेत आणि त्यांच्यावर कुठल्या कुठल्या प्रकारचे निशाण आहे. पण या टाकांची निगा कशी घ्यावी हे सुद्धा आता आपण जाणून घेऊया. देवघरातले टाक रोज पाण्याने धुतल्यावर स्वच्छ सुती कपड्याने कोरडे करावेत. गंध अक्षता वाहताना कोरड्या वाहाव्यात आणि ओलं गंधही लावू नये. दूध, दही इत्यादींनी पूजा केली असल्यास त्यांना व्यवस्थित धुवावं, तेलकटपणा राहू देऊ नये. बाजारातील केमिकल अथवा साबणाचा वापर टाळावा. चिंच, लिंबू या नैसर्गिक गोष्टींचाच वापर करावा. देवघरातला दिवा टाकांपासून थोडा दूर असावा. टाक हाताळताना ते खाली पडू देऊ नयेत आणि सर्वात महत्त्वाचं, आपल्या घरातले टाक तपासून पाहावेत. जर एखाद्या टाकात पाणी मुरत असेल तर तो टाक लवकरात लवकर बदलून घ्यावा. टाकाच्या रूपाने असणाऱ्या देवता खूप महत्त्वपूर्ण आहेत आणि त्यांची काळजी घ्यावी. त्यानुसार त्या देवता अनुकूल किंवा प्रतिकूल फळं देत असतात.
आता वळूया महत्त्वाच्या प्रश्नाकडे. kuldevata ठाऊक नसल्यास काय करावे? kuldevata ठाऊक नसेल तर एका मंत्राचा जप करावा. कोणता आहे तो मंत्र? सांगते. या मंत्राचा नियमित जप केल्याने कुलदेवतेबद्दल माहिती सांगणारं कोणीतरी भेटतं असं म्हटलं जातं. मंत्र असा आहे, श्री कुलदेवताये नमः. या मंत्राचा नियमित जप केला असता कुलदेवतेविषयी माहिती मिळते असा विश्वास आहे. श्री कुलदेवताये नमः हा जप देवतेच्या तारक तत्वाशी संबंधित असल्याने kuldevata या शब्दातील दे हे अक्षर उच्चारताना थोडेसे लांबवावे, त्यामुळे देवतेचं तारक तत्व जागृत होऊन त्या तत्वाचा आपल्याला लाभ होतो. मग नक्की या मंत्राचा जप कसा करायचा आहे? श्री कुलदेवतायै नमः, श्री कुलदेवतायै नमः या प्रकारे या मंत्राचा जप करायचा आहे.
ब्रह्मांडात असलेली सर्व तत्व पिंडात आली की साधना पूर्ण होते. श्री विष्णू, शिव आणि श्री गणपती यांसारख्या देवतांच्या उपासनेने त्या त्या देवतेचे विशिष्ट तत्व वाढते. परंतु ब्रह्मांडात असलेल्या सर्व तत्वांना आकर्षित करण्याचे आणि त्या सर्वांची 30% वाढ करण्याचे सामर्थ्य केवळ कुलदेवतेच्या जपात आहे. त्याचप्रमाणे kuldevata ही पृथ्वी तत्वाची देवता असल्याने तिच्या उपासनेपासून साधनेला आरंभ केल्यास उपासकाला कोणताही त्रास होत नाही. म्हणूनच ज्यांना आपल्या कुलदेवतेबद्दल माहिती आहे त्यांनी सुद्धा आपल्या कुलदेवतेचा जप नियमित करावा. आपल्या कुलदेवतेचा जप कसा ओळखायचा? जर समजा तुमची kuldevata असेल महालक्ष्मी, तर तुम्ही श्री महालक्ष्मी देव्यै नमः या प्रकारे जप करायचा. म्हणजेच तुमची जी कुठली kuldevata असेल तिचं नाव त्या नावाच्या आधी तुम्हाला श्री लावायचंय आणि त्या नावामध्ये देव्यै हा शब्द लावून नमः या प्रकारे तुमच्या कुलदेवतेचा मंत्र तयार होतो आणि या मंत्राचा जप तुम्हाला नियमित करायचा आहे. आता काही काही घरांमध्ये कुलदेव आणि kuldevi असे दोन्ही असतात. अशा वेळी कुलदेवीच्या नावाचा जप नियमित केला तरी चालतो. या व्यतिरिक्त सुद्धा कुलदेवतेचे कुठले कुळाचार करायला हवे, kuldevata नक्की कोणकोणत्या प्रकारच्या असतात, कोणत्या कुलदेवतेचे tak कशा प्रकारचे असतात, या सगळ्या संदर्भातला एक संपूर्ण व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, तो नक्की बघा. कुटुंबामध्ये जेव्हा कामं अडायला लागतात, मुलांच्या शिक्षणात अडथळे येतात किंवा लग्न ठरण्यामध्ये अडथळे येतात, कुटुंबाची प्रगती होत नाही, तेव्हा कुलदेवतेची उपासना होणं आवश्यक असतं. कुठल्याही देवतेला शरण जाण्याआधी आपल्या कुलदेवतेचे कुळाचार, कुळधर्म या सगळ्या गोष्टींचं पालन आपल्या घरात होतं आहे ना, हे बघणं आवश्यक असतं. कारण तुमची kuldevata ही तुमच्या कुटुंबाची आई असते, जी तुमच्या संपूर्ण कुलाचं रक्षण करत असते. मित्रांनो, कुलदेवतेविषयीची ही माहिती तुम्हाला कशी वाटली? त्याचबरोबर तुमची kuldevata कोणती आहे, कुलदेवतेविषयी तुमच्या मनात आणखीन काही शंका आहेत का? हे सगळं कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.